नमस्कार, आपण ऐकत आहात अन नाते जुळले मनाचे मनाशी, लेखिका वेदिका केळकर वाटवे. ऐकूया आजचा भाग 22. मीनाक्षीला अंतरा शांत करते. मीनाक्षीला काय वाटत असेल हे अंतरा अगदीच समजू शकत होती. तिने लग्नानंतर विना तक्रार कथ्थक करायचं थांबवलं होतं. ती मीनाक्षीसोबत बोलताना विराज येतो. मीनू, काय झालं? का रडतेस? विराज विचारतो. काही नाही दादा. वहिनी, मी बाहेर आहे. तुझ्यासोबत बोलून खरंच बरं वाटलं. Thank you वहिनी, खूप छान समजावलंस तू, मीनाक्षी म्हणते. अंतरा, अक्षताने अन्वीला लाईव्ह परफॉर्मन्सबद्दल सांगितलं. जसा आपण आधी करायचो ना, अगदी तसा. आज तू सुद्धा कर ना. बरेच दिवसात आपण असं केलेलं नाहीये. विराज, जरा बाहेर काम आहे मला, मी जाते. अंतरा विषय टाळत निघून जाणार असते तसा विराज तिचा हात धरून थांबवतो. तिचं टाळणं त्याला सहन होत नाही. मी विचारलं तुला, मला सांग ना, करूया का आपण तसं? तो थोडंसं ओरडून बोलतो. नाही म्हणजे रात्रीच्या जेवणाचं बघायचं आहे मला. अरे सगळे असतील ना, आज नको, परत कधीतरी. अंतरा कशीतरी वेळ मारून नेत असते, पण त्याचा आज उपयोग नसतो. बायको, काय झालंय? तू काहीतरी कारण सांगू नकोस हा. का करायचा नाहीये तुला परफॉर्मन्स? विराज एकदम शांतपणे पण अंतराच्या डोळ्यात डोळे घालून विचारतो. तशी अंतरा नजर खाली झुकवते. खरं काय ते ती सांगू शकत नव्हती आणि विराजशी ती खोटं बोलणार नव्हतीच. ती विराजच्या हातातून आपला हात सोडवायचा प्रयत्न करत होती, पण तो अजूनच घट्ट पकडत होता. अंतराकडे एकटक बघत होता. आजपर्यंत त्या दोघांनी कसलीच लपवाछपवी केली नव्हती, पण ही गोष्ट अंतरा विराजला सांगू शकत नव्हती. वचनात बांधली गेली होती. विराज, प्लीज ना, मला जाऊ दे. अंतरा केविलवाणा चेहरा करत बोलली. ती स्वतःला सावरू शकणार नव्हती. मागच्या वेळी ह्या विषयावर चर्चा झाली तेव्हा तिच्या अशा बोलण्यावर त्याने विश्वास ठेवला होता. त्याला आता अक्षताच्या बोलण्यावर विचार करावा लागला. तिच्या बोलण्यात तथ्य आहे असं वाटू लागलं. अंतरा, जे खरं आहे ते मला ऐकायचंय, विराज ओरडून बोलतो. मी तुला ते सांगू शकत नाही, समजून घे ना तू तरी. अंतराचे डोळे डबडबतात. अंतरा, सांग ना ग, विराज विनवतो. प्लीज, मी नाही सांगू शकत.
अंतरा हतबल होऊन बोलते. नाही सांगायचं? ठीक आहे, फाईन, नको सांगूस. पण जेव्हा मला समजेल आणि त्यात तू जर स्वतः निर्णय घेतलायस असं जर समजलं तर मी माफ नाही करू शकणार. अंतरा, जर माझ्यामुळे तू तुझं अस्तित्व विसरत असलीस तर मी कधीच स्वतःला माफ करू शकणार नाही. विराज चिडून बोलला. माधुरी, काय करत आहेस? काय सुरू आहे तुझं? माधव विचारतात. अहो, आपण आजच अंतराला बंधनातून मुक्त करूया. तिला जे पाहिजे ते करू देऊया, त्याचाच विचार करते. बरं, अगदी योग्य निर्णय घेतलास, माधव सांगतात. दिवसभर असे छोटे मोठे खेळ असतात. उत्सव मूर्तींबद्दल आपल्या भावना व्यक्त करायच्या, गाण्यांच्या भेंड्या, दमशेरास, सगळं वेगवेगळ्या पद्धतीने. रॅपिड फायर राऊंड, प्रत्येक जोड्या आणि प्रश्न उत्सव मूर्तींवर आधारित. सगळी मंडळी मजेत होती. 5च्या दरम्यान बाकीची इतर मित्रमंडळी यायला लागली. अख्खं घर पाहुण्यांनी गजबजलेलं होतं. कारखानीस कुटुंबाला खूप माणसं आपल्या प्रेमाने जोडली होती. आता वेळ आली होती ती प्रमुख कार्यक्रमाची. सगळी व्यवस्था अगदी चोख होती. विराज आणि अर्णव मात्र आश्चर्याने बघत होते. यांना कसलीही कल्पना न देता अगदी सुरेख व्यवस्था केलेली होती. अगदी बैठक व्यवस्था सुद्धा. विराज, मला ना गडबड वाटते. आपल्याला मूर्खात काढलं या दोघांनी. साथीलाही बाकीची, फक्त आपण दोघे यापासून अनभिज्ञ होतो. आयत्या वेळी सांगून गाण्यासाठी तयार केलंय, अर्णव विराजला म्हणतो. 100% खरं बोललास. वरद आणि अक्षता. म्हणजे अजूनही रागात होता ना तो भाग्येशबद्दल न सांगितल्याप्रमाणे. चांगलं ओळखून आहे मी या दोघांना. ही दोघं समोरच्याला अगदी सहज आपलं ऐकायला लावतात. कार्यक्रम होऊ देत एकदा, मग शाळा घेतो त्यांची, विराज बोलतो. उत्सव मूर्तींची बसायची अगदी खास व्यवस्था. एकीकडे स्टेज, दुसरीकडे बाकीचे श्रोते, पाणीही ठेवलेलं. मधल्या नाश्त्याची व्यवस्था अंतराकडे. 7 ते 11 असा कार्यक्रम अगदी रंगणार होता. वादक मंडळींनी आपापली वाद्य व्यवस्थित केली. नटराजाला वंदन करून वाद्यांची पूजा केली आणि मग कार्यक्रमाची सुरुवात केली. नमस्कार, मी अक्षता कारखानीस कुटुंबामार्फत सगळ्यांचे स्वागत करते. आज आपल्या कारखानीस काका काकूंच्या लग्नाचा 25वा वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने आपण सगळे जमलोय आणि आपल्याला काका काकूंचं संगीत प्रेम सगळ्यांनाच माहिती आहे. म्हणूनच त्यांना हटके पद्धतीने शुभेच्छा देण्यासाठी आज आम्ही मुलांनी ही मैफिल जमवली. उत्सवमूर्तींनी व्यासपीठावर असलेल्या प्रत्येकाच्या कलेचा आदर करून त्यांना सतत प्रोत्साहन दिले आणि आज व्यासपीठावरील सर्वजण आपल्या साधनेतून या दोघांनी त्यांच्यावर दाखवलेला विश्वास, दिलेला आशीर्वाद सार्थ करून दाखवणार आहेत. विराज कारखानीस, अर्णव गोखले, वरद कारखानीस, जुई, अरुष, अन्वी, मीनाक्षी, मी सगळ्यांना विनंती करते की त्यांनी या कार्यक्रमाची सुरुवात करावी. विराज आणि अर्णवने सुंदर सुरुवात केली. त्यानंतर आरुषने तबला वाजवला. तो ऐकून सगळेच प्रसन्न झाले. मग परत गाणी. सगळी गाणी अगदी योग्य होती, निवडून घेतलेली. यात marathi, हिंदी, गझल, भावगीत, भक्तिगीत, चित्रपटगीत, नाट्यसंगीत सगळंच होतं. दोघांना आवडणारी, त्यांचं आयुष्य कथन करणारी गाणी. जुईने तिची बासरी वाजवली. अगदी वादकांचेही सोलो परफॉर्मन्स होते. वरदने गिटारच्या तारा छेडल्या. अंतरा मात्र शांत झाली. ती उदास होती. वरवर तिच्या चेहऱ्यावर हसू असलं तरी तिचं मन अक्षता ओळखून होती. अन्वीने पहिला परफॉर्मन्स केला, मग मीनाक्षीने. हो, मीनाक्षीने देखील. अक्षताच्या बोलण्याचा परिणाम मामा मामींवर झाला. मीनाक्षीने अक्षताला घट्ट मिठी मारली. तिच्या डोळ्यात आलेले अश्रू अक्षताने पुसले आणि मग तिनं सुंदर नृत्य केलं. कार्यक्रमाची सांगता जसजशी जवळ येऊ लागली तशी कारखानीस काकांनी अक्षताला कथ्थक करायला सांगितलं. अक्षता गडबडून गेली. तिने प्रतिज्ञा केलेली की ताईला संधी मिळत नाही तोपर्यंत ती कथ्थक करणार नाही. अर्णव अक्षताकडे बघत होता. काका, काका, मी कथ्थक बंद केले, तिने खाली मान घालून सांगितलं. तशी अंतरा पटकन तिच्याजवळ आली. तिने अक्षताची मान वर केली. कुणाच्या सांगण्यावरून? हा निर्णय घेताना तुला तुझ्या गुरूंची परवानगी घ्यावी वाटली नाही का? मी तुझी पहिली गुरु होते ना? मग बहीण म्हणून नाही, निदान गुरु शिष्य म्हणून तरी सांगावंसं का नाही वाटलं तुला? अंतराने चिडून विचारलं. परी, मूर्ख आहेस का तू? विशारद आहेस तू आणि असं अचानक का बंद केलंस? तुझं पॅशन आहे ते, जीव आहे तुझा, आणि हा कसला मूर्खपणा? कशासाठी? की तुला कोणी बंद करायला सांगितलंय? अर्णववर जळजळीत कटाक्ष टाकत वरदने फडकून अक्षताला विचारलं. अक्षता गप्प होती. अर्णवला माहीतही नव्हतं की अक्षताला कथ्थक येतं किंवा ती विशारद येते. अक्षता, वरद काय विचारतोय? विराजने तिच्या दंडाला पकडून रागात पण शांतपणे विचारलं. त्याचा राग बघून तिला शब्दच निघत नव्हते.
अभ्यास कसं तरी तिच्या तोंडून निघालं, पण या उत्तराने कुणाचंही समाधान झालेलं नव्हतं. अक्षता, पटकन खरं सांग, तू आणि अंतराने काय मूर्खपणा चालवलाय? तुमच्या दोघींसाठी कथ्थक काय आहे ना ते मला चांगलंच माहितीये. तुम्ही दोघींनी कथ्थक का बंद केले ते मला समजलंच पाहिजे. विराज दोघींवर जळजळीत कटाक्ष टाकत प्रत्येक शब्दावर जोर देत खडसावून सांगतो. दोघीही मान खाली घालतात. त्यांच्या गप्प बसण्याने विराजचा पारा चांगलाच चढतो. काय विचारलं मी? मला कारण ऐकायचंय. त्याचा आवाजही वाढतो. अक्षता दोन पावलं मागे सरकते. तिने विराजचा राग याआधी पाहिला नाही असं नव्हतं, पण आजच्या रागाची तीव्रता ही जास्त असते. विराज, मी सांगते याचं कारण. अंतराच्या कथ्थक सोडण्याचं कारण मला माहितीये, परीचं माहिती नाही, माधुरी बोलतात. आई आई प्लीज आज आता नका सांगू. हो विराज आधीच रागात आहे, प्लीज नका ना सांगू. अंतरा कशीबशी बोलते. खरं कारण समजल्यावर विराज काय करेल तिला समजत नव्हतं. अंतराच्या बोलण्यावर विराज चिडून बोलतो, मला सगळं आजच आणि आत्ताच समजलं पाहिजे. तो अंतरावर नजर रोखून बोलतो. मी आणि ह्यांनी तुमच्या लग्नाच्या वेळी अंतराला अट घातली होती, तिने कथ्थक कायमचं सोडायचं. विराज की कथ्थक? तिने विराज निवडलं. नोकरी करायची नाही, कथ्थक तर पूर्ण बंद, हे मान्य असेल तरच या लग्नाला आमची परवानगी आहे आणि यातील एकही अक्षर आमच्या तिघांशिवाय कुणालाच समजता कामा नये, अगदी अक्षताला सुद्धा. माधुरी सगळा धीर एकवटून बोलतात. आई, काय हे? ही कसली अट? तुला तरी समजतंय का तू काय केलंयस ते? तुमच्या दोघांकडून ही अपेक्षा नव्हती. बाबा, शोभत नाहीये असलं वागणं तुम्हाला. वरद बोलतो. अंतरावर त्याचा खूप जीव असतो. वरद, आईबाबांशी बोलतोयस याचं भान राख, अंतरा त्याला बोलते. विराज तर सुन्नच असतो. तो अक्षताकडे बघतो. तिच्या डोळ्यात बघण्याचं धाडसच होत नव्हतं त्याचं. राग असतो त्याला, पण वाईट जास्त वाटतं. दोघींकडूनही तो दुखावला जातो. अंतरा, आम्हाला माफ कर ग आज. आम्ही तुझ्यावर घातलेली बंधनं, अटी सगळ्यांसमोर मागे घेतोय. अक्षताने दुपारी आमचे डोळे चांगलेच उघडले. तिने अगदी व्यवस्थितपणे आमची चूक निदर्शनास आणून दिली. मीनाक्षीवरून जरी बोलली असली ना तरी आम्ही अंतराशी चुकीचं वागलो याची जाणीव अगदी सहज करून दिली तिनं आम्हाला. आम्ही आमची चूक सुधारत आहोत, असं म्हणत माधुरीताईंनी स्वतः अंतराच्या पायात घुंगरू बांधले. नटराजाच्या समोर जाऊन नटराजाची आणि अंतराची माफी मागितली.
अंतरा खूप भावूक झाली. तिने अक्षताला घट्ट मिठी मारली. अक्षताने तिचे डोळे पुसले. व्यासपीठावर अंतराला घेऊन आली. ती अगदी शांतपणे बोलली, कला ही एक उत्तम साधना आहे. आपल्याला या कलांचा उत्तम अनोखा वारसा लाभलाय. अभिमान हा प्रत्येकाला वाटलाच पाहिजे. कोणतीही कला ही कमी नसते. नृत्य, संगीत, नाटक, वादन, लेखन, चित्र, शिल्प, स्थापत्य ही कला जपणं, जतन करणं, समृद्ध करणं कधीच कमीपणाचं नाही. त्यात बऱ्याचदा लग्नानंतर मुलीला या सगळ्या गोष्टी विसराव्या लागतात, सोडून द्याव्या लागतात, तर काहींना आधीही शिकायची बंदी असते. हे बदल सहज होणार नाहीत, पण त्यासाठी प्रत्येक कला उपासकाने प्रयत्न केले पाहिजेत, तरच सगळं सुरळीत होईल. आता आपण आपल्या कार्यक्रमाकडे वळूया. आपल्यासमोर आता उत्तम कलाविष्कार सादर करणार आहेत सौ अंतरा खरे कारखानीस आणि तिला साथ देणार आहेत विराज कारखानीस आणि वरद कारखानीस. अक्षता, तू जर साथ देणार असलीस तरच. अंतरा डोळ्यात पाणी आणून बोलते, पण माझे घुंगरू? तसं वरद त्याच्या खिशातून आणलेले घुंगरू काढतो. माधुरीताईंनी 2 सेट आणायला सांगितलेले असतात. अक्षता घुंगरू माथ्याला टेकवते आणि पायात बांधते. नटराजाला वंदन करते. तिच्या चेहऱ्यावर समाधान असतं. ती साधारण 1.5 वर्षाने घुंगरू बांधते. तशीच येऊन अंतराला नमस्कार करते आणि व्यासपीठाला वंदन करते. दोघींचं नेहमीचं गाणं विराज वाजवतो. ते ओळखून त्याला जुई आणि आरुष साथ देतात. तशीच या दोघीसुद्धा सुरुवात करतात. दोघीही बेधुंद होऊन जग विसरून तल्लीन होऊन जातात. तब्बल अर्धा तास त्या साधनेत असतात. नवीन आयुष्य मिळाल्याचे भाव त्यांच्या चेहऱ्यावर असतात. अर्णव आणि त्याचं कुटुंब भारावून अक्षताकडे बघत असतात, तर अन्वी थक्क असते. कोणीही विश्वास ठेवणार नाही की यांनी 1.5 वर्ष कथ्थकचा रियाजच केलेला नाही. त्यांची साधना खरंच अप्रतिम असते. त्या थांबूच नयेत असं वाटत असतं. आपण अंतरापासून काय दूर करत होतो याची जाणीव त्या दोघांना झाली. माधुरीताई रडायला लागल्या. पश्चाताप व्हायला लागला त्यांना. अक्षता अंतरा थांबल्या. वंदन केलं दोघींनी. परत आलिंगन दिलं. टाळ्यांचा कडकडाट झाला. त्यानंतर थोडीशी गाणी, मग अन्वीचा तो खास परफॉर्मन्स आणि कार्यक्रमाची सांगता झाली. जेवण आवरून सगळे आपापल्या घरी गेले. खरंच जेव्हा एखाद्या कलाकाराला त्याची कला सादर करण्याची संधी मिळते तेव्हा तो त्या साधनेत ती कला मनापासून करण्याचा प्रयत्न करत असतो. तुम्हाला आजचा भाग कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि पूर्ण कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.